अहो का आपण केलेल्या कर्माचं फळ आपल्याला याच जन्मात फेडायचं. त्यामुळे लोकांशी चांगला व्यवहार ठेवा, चांगली वागणूक ठेवा. चांगलं कर्म ना माणसाचं आयुष्य ठरवतं. तो माणूस कसा आहे, त्याची वागणूक काय आहे. आता बघा ना, तुम्ही रोज सकाळी उठता, देवापुढे हात जोडता, देवा मला पैसा दे, देवा मला सुख दे. पण तुम्ही एक विचार करा, मी तर देवापुढे हात जोडून काही मागूच शकत नाही. हा, पण देवाने एक गोष्ट मात्र नक्की दिली आहे मला, ती म्हणजे ही कला जी माझ्या मुखात आहे. म्हणून सांगतो, तुझी सावली तुझ्यापासून कधी दूर होत नाही, तुझी सावली तुझ्यापासून कधी दूर होत नाही, तू केलेले कर्म तुला सोडून जात नाही. शांत तुला ते झोपू देईना, शांत तुला ते झोपू देईना, रातन दिवसा छळतय र. तू काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सार कळतय र. तू काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सार कळतय र.